Welcome to my new vlog. आम्ही आलोय, कुठं आलो रे?
ब्लॉगच्या Kohalewadi.
आम्ही आलोय कोल्हेवाडीला, Khireshwar. आता आम्ही चाललोय खेळायला. हे बघा आमची गँग. टिल्ला आमच्या मागं लागला होता, त्याला आता घरी हुसकायला घेतलंय. आकाश भाईची हवा दिसतो ना एवढं सगळा याचा काय आकाशचं हे दिसतं ना एवढं वावर वावर आणि त्याची power.
This is my area and
हा बोल ना बोल.
नाही नको ते जरा असली
ये आसनगावला ये, ये आसनगावला येतो आता. हा समोर दिसतो ना पाणी, हा हा इकडे इकडं हा पिंपळगाव जोगवा डॅम,
जोगवा ना रे जोगा.
जोगा का सॉरी जोगा जोगा. आणि हे इकडे असे डोंगर, आणि इकडे ना इकडं इकडं हरिश्चंद्र असे डोंगर आहेत.
A few inches later.
हे बघा, आम्ही चाललोच आणि वारा बघा कसं चाललाय एकदम सुसाट वेगाने. फुल मजा येणार आहे, एकदम थंडी थंडी हवा.
भरपूर वारा चालला आणि ढग बघा कसे एकदम जोरात पळतात. आता आम्ही चाललोय क्रिकेट खेळायला. वारा बघा कसा चाललाय जोरात. मागं व्ह्यू बघा माझ्या मागं ढग बघा कसे चालले एकदम जोरात. फुल मजा. 5 मिनिटं पण कसे झाले, मस्त ऊन पडला होता, मस्त क्लायमेट एकदम. आता बघा किती झालं, ढग बघा किती जमले. 2 मिनिटं पण नाही लागली क्लायमेट चेंज व्हायला.
आता तुम्हाला दुसरा व्ह्यू दाखव. आता आम्ही पोहोचलोय आमच्या ग्राउंड वरती. बघा ग्राउंड बघा कसं आहे. इकडे माग जोगा डॅम आणि इकडे अशी हरिश्चंद्र सह्याद्रीची रांग. एक नंबर. आकाशचा एनर्जी ड्रिंक बघा.
अरे सर सर.
घे तुला. आता रोहनची बॉलिंग बघा. शुभम भाई उतरला बॅटिंगला बघा. नाही का आमचे दोन प्लेअर आउट झाले तर रोहन ना राहुल दादा कॅच आउट. यो बघ आउट. आता आपली बारी आहे, बघू आपण कसं खेळतो.
आणि आता खुद ब्लॉगर चाललाय.
आता आपण मारू. केलं का चालू?
हा चालू आहे.
आता आपण मारू, आपली बारी.
पाच असतील, चार असतील, दोन वाईट आहेत.
भाई माझ्या बोटाला लागला आलो का?
तुला कोण खेळलाय? कॅच. धाव धाव बाउंड्री.
काय रे बाउंड्री का?
कसा मारलाय का रे? मी वर ना वर झाली का?
No ball. अरे धाव आहे धाव.
रन झाले असते हा ना, वाट बघत बसतो.
तेच नो बॉल.
नंतर घे ना.
धाव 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 धाव.
आला हिपायला नाही. होते ना एक बॅट.
मला लक्षात नाही त्यांनी बॉल टाकला तेव्हा. हे बघा मित्रांनो, आता पाऊस पण चालू झालाय. हो बघा, आमचा रोहन शॉट मारला एक नंबर. माझ्या मागे बघा, इकडे तरी कमी पाऊस आहे. दिसतोय का इथं? इथं पाऊस पडतोय का डॅमच्या त्या बाजूला? अजून इकडं इकडं इकडे हे बघा, ढग बघा कसे आले. तिकडं भरपूर पाऊस चाललाय. इकडं मागून पाऊस पडत होता पण आता कमी झालाय. पाऊस चाललाय पण पोर काय खेळायचा स्टॉप नाही करत. ओ बाबा, बॉलिंग. हे आपल्याला आंघोळीला काही जायचंय
जाऊ ना आता, पाऊस पडते ना.
दिसतं ना मागं, याच्यात आंघोळ जायचं. स्विमिंग बुडबुडी. वा, बॉलिंग आहे रे खतरनाक. चला आता काय बॉलिंग आहे. मगाशी मॅच हरवले ना, आता ही पण परत घालवायला घेतले. लय खतरनाक बॉलिंग टाकतोय बघा. यो यो यो, आता बघा, यो वा यो वा, रोड खेच मारला रोहननी. यो दिसतोय का लाल टी शर्ट वाला? हा आकाश, हा आकाश हसतो आकाश. परत मॅच हरलाय आमच्यापासून, परत हरलाय. चल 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 चल. आउट नसून पण आउट होता का यो बारीक पोरांना? हा हसतो बघ.
ना त्याचं मेन कारण आहे हा लाल टी शर्ट मध्ये दिसतो का? हा लाल टी शर्ट मध्ये हा याने हरवले. ते बारीक वरून मस्त खेळलं, पण हा लाल टी शर्ट मध्ये तुम्हाला झूम करून दाखवतो. ह्यो आकाश काय नाही का हा, याच्यामुळे हरले. आता पाऊस पडत होता ना, आता बघा सगळं कोरं झालं आकाश, एकदम क्लीन नीट. सगळे ढग गेले, काय नाही, पाऊस गेला, सगळं बंद झाला. तिथे टायमा टायमावरती क्लायमेट चेंज होतोय. हे एक आमची फिल्डिंग आहे आणि ते बॅटिंग करतात. कॅच, ही दुसरी कॅच आहे, दुसरा बॉल दुसरी कॅच. अशी एक नंबर. अरे यार, थोडक्यासाठी थोडक्यासाठी राहिली. हट, शिट. आमचं आता क्रिकेट खेळून झालंय, सगळे घामाघूम झाले. आता मधीच ऊन आलाय, मधीच पाऊस, पाऊस आला तेव्हा मस्त थंड थंड वाटत होता. आणि आता बघा, आता सगळा क्लायमेट क्लिअर झालाय, अख्खा दिसतं ना. आणि आता आम्हाला घाम आला, आता आम्ही दमलोय, तर आम्ही जातो मस्त डॅमवरती आंघोळीला. हा बघा आमच्या मागच तळा दिसतो का बघा. आता मस्त जातो, मस्त उड्या मारू. बा, आमचा असा विचार चाललाय इथं असा टेंट लावायचा, इथं तिकडे तिकडे लावायचा, तिकडं नाही इकडे कॅम्पिंग करता, इकडे मासे पकडायला यायचे.
नाही लांब बोलते, लांब बोली तर अरे इथं लावायचा, इथं पाण्यावर लाव डायरेक्ट.
इथं पण लावते ना बघ.
मयूर जाधव बोलतोय, कोकणवाडी अध्यक्ष. ते तुम्हाला काम सांगितलं, कधी होणार? कधी होईल? होईल. तुम्ही किती दिवस लावता का? मी येऊ तिकडं? का येऊ मी तिकडं? येऊ का? चालेल, तुमची गाडी जाऊ दे पुढं, मी आलो तुमच्या मागच.
आणि आता आम्ही चाललोय आंघोळीला धरणावरती. हा मागं धरण दिसतो का? अर्धी गँग गेली पुढं.
पुण्याला इथं त्याला चालूच आहे हॉटस्पॉट.
ना आम्हाला जायचं इथं आंघोळीला.
अरे झोला.
हा बघा बघा, हसतो का? नाही बोलून पण हसतो पोरगा काय बघा.
का आला तू हिरदा?
हा बघा, याला लक्षात ठेवा का, कुठं दिसला ना मुच धरून मारायला. हे बघा लपतो बघा आता.
हे काय अशी इथं, अशी इथं काय पाठीच्या मागे?
फायनली आपल्या स्पॉटवर आलेलो आहे. इकडं माळशेज घाट.
इथं हरिश्चंद्र आहे.
आता डिसिजन चालू आहे कुठं उड्या मारायचा. आणि डिसाईड बघा कोण करते, शुभम. शुभम डिसाईड करतोय कुठं पोहायचा, पण त्यालाच पोहता नाहीत. असा प्रॉब्लेम आहे, दुसरा काही नाही.
याला पण येत नाही.
मला येतंय.
आकाश दल्ले याची बॉडी बघा बघा, दिसत ना दोन चेंबर.
टिंग्या वा टिंग्या.
टॅलेंटेड आहे. परत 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 एकदा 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 एक झलक, एक झलक लोकांसाठी, लोकांसाठी. अरे भाई टॅलेंट आहे बघ, हे बघ, डिडिंग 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 डिडिंग. आर्ट हो इकडे आर्टिस्ट.
चल चल आता.
तुझ्या आईची. याला पोता नाही, त्याला येतं वाटतं. तो सगळ्यात पुढे गेला, त्याला येत नाही हो, याला पण येत आहे. हे जा ना तू पण.
तू चल ना मग.
हा व्हिडिओ काढतो मी. आता आपण पण जाऊ पोहायला. चला, आमचे झाले आंघोळ करून, आता आम्ही चाललोय घरी. अर्धी गँग गेले पुढं, दिसतंय का इकडं? कुठे गेले रे, याच्यात दिसत पण नाही.
अरे ते
लांब लांब गेले. एक मिनिट तुम्हाला दाखवतो. बस आली, बस
बस आहे का ते? लाल परी, लाल परी.
ना, लाल परी ना.
बस का मग?
हे कुठं जाईल आता?
ड्रोन शॉट घ्यायला मजा यायला.
आला आम्हाला टाकून आलं रे तुम्ही. हे बघा, यो एक टाकून आला, यो पण, यो पण. हा बघा, योच तो का, योच तो, योच तो.
अरे पण तिकडे जायचं ना आपल्याला.
आम्ही कुठे गेलतो माहिती? आंघोळीला आहे बघा, तुम्हाला दाखवतो. हो दिसतो ना इकडं, इकडं आम्ही आंघोळीला गेलतो. आता आम्ही चाललो घरी. जाऊ आता मस्तपैकी जेवू. मला तर जाम झोपायला, जाम अंग दुखतोय, जाम उड्या मारून मारून दमलोय. आता जातो मस्तपैकी जेवतो. हे चिकन मटनवाली पार्टी, मी आणि यो राहुल दादा, मी व्हेजवाले. आता खाऊ पिऊ आणि निघू घरी. काय आतापासून तंबाखू खातो तर दात बघ, हे दात दाखव रे, हे दात दाखव रे, पळ नको रे, दात दाखव. हे यो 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 का यो आरुस, आरुस नाव आहे आरुस, आरुस तो घेणार आहे उरुस, उरुसामध्ये. ते हे बघा, हे बघा. इथून आता डॅमचा रस्ता आहे, बघू माहिती नाही जाऊन देतात का नाही, आपण जायचा ट्राय करू.
कुठे आहेत दाजी?
आता आम्ही आलोय मोनिका चौक मध्ये, आता चहा पितोय.
येत आहेत काय? मागेच फोन केलेला.
चला मित्रांनो, आता टाटा बाय बाय.
काल होते तिकडं, सोनेवाडीला होते काल.
आपला सगळा संपला, आता आम्ही चाललो घरी. आता डायरेक्ट भेटू पुढच्या वर्षी. गणपती बाप्पा मोरया. आता आम्ही निघलोय ओतूरवरून, आता डायरेक्ट जायचे आसनगावला घरी. बस झाला आता, टाटा बाय बाय.
ओतूर नाही, मोनिका चौक.
मग हा मोनिका चौक ओतूर मधून निघलोय आम्ही. बस. शुभम बाय. होय,
काय बोलतो?
कुठले आईस्क्रीम घेतले रे?
अरे आपल्याला नॉर्मल चॉकलेट यांना डार्क आहे.
होक्को होक्को.
यांचा एक खांब असं खांब आहे का?
याने काय घेतलंय रे?
असंच एक काम बघ.
तू दाखव रे, काय रे?
सरक ना.
तुम्ही व्हेजवाले ना, व्हेजवाले तुम्ही?
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा ये.
म्हणून तुम्हाला एक
हा बरोबर बरोबर. सरक.
आपले ले बॅड लक घेत.
आता आम्ही आलोय माळशेज घाटामध्ये, वरच्या पॉइंटला. मागं व्ह्यू बघा.
अरे लय लांबून चाललोय आपण त्या.
वाजवली घंटा. अरे कोण आला?
टोयोटाचे सीईओ, तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही फॉर्च्युनरला सनरूफ देऊ शकता. हे घ्या
खाली काय करलं निशात त्याचं?
यो बघ, यो बघ कसं उभा राहिलाय.
भाई. आम्ही आलो शहापूरच्या समृद्धीच्या टोल वरती,
चल बरं तिकडे जाऊन ये.
एंट्री पॉइंटला.
चल ना पुढे टाकतो, तर
पण
एंट्री पॉइंट समोर
मारून ये ना पुढे.
इथं कोणच दिसत नाही आम्हाला.
टोल नाका.
पुढे घेऊन चल ना.
यांना टोल नकोय वाटतं.
हॉर्न वाजव बरं अजून एकदा.
अरे पुढून पुढून टर्न मार ना, असा वाजवलं घ्या.
आता
काय वाजेल?
लेणी वाजतो डायरेक्ट, अलार्म वाजतो.
आलं का?
नाही रे आला अजून कोणी. का जेवतोय का?
अलार्म वाजतो, घे ना पुढे तू.
ते पडल रे. बघा, आता आम्ही अलाराम वाजवलाय. आता आमच्या माग 5 स्टार पोलीस लागले, तर आम्हाला पलवायला लागेल गाडी.
पोलीस लागतील आता. अरे जाऊ शकता, फक्त पुढं बंद नाही पाहिजे.
धूम धूम.
खरे होती माणसं कुठं आली? नाही यायला.
भाई, काय विषय?
चालू झालाय पण येत नाही.
तर मित्रांनो, फायनली आता आम्ही आलेलो आहे घरी. सगळे जास्तच्या घरी गेले आणि मी पण चाललो घरी. हे बघा, बाय बाय. चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडले असेल तर शेअर करा. टाटा.